अरे वहिनी, हे काय तू मोदक खात बसली? आज काय आहे? अगं आज गटारी आहे, गटारी.
मग
मग काय, मग मस्त चिकन मागव, मासे मागव, मटन मागव, आज जंगी पार्टी करू ना आपण. अरे गटारीचे असलं खात्यात होय मोदक आणि फिदक? हा, नॉनव्हेज खायचं, नॉनव्हेज. मोदक एक नंबर बनवलं, कुणी बनवलं? पण गटारीचं फक्त नॉनव्हेज खायचं, कळलं का? हम्म, काय करते, नीट बोल. अगं किती खाती, ठेवते. आधी बोल माझ्यासोबत, खाऊनच नाही जाणार तुला.
सुकोनी खाऊन पण देत नाही.
मग अगं मासे मागव, मासे, ते पण पाच किलो. पैसा कमी आहे का आपल्याकडे? कोण आहे आपण? अरे आपला दादा कमवतोय, असे पैसे उडवायचे. चल हे मोदक बिदक काय खाऊ नको. आताच्या आता पाच किलो मासे मागव, दोन किलो चिकन मागव आणि चार किलो मटण मागव. आज जंगी पार्टी करायची. आता इथून पुढचे दिवस खायलाच नाही भेटणार आपल्याला. Are you understand? मग चिकन खायचे मला, नॉनव्हेज खायचे.
मोदक खा गपचूप.
मला मोदक फिदक नाही खायची, कळलं का?
खातोय तर खरं,
चांगलं झालंय म्हणून खातो, पण मला चिकन खायचं.
माझा तर हात सोड की.
मम्मीला नाव सांगेन मग फोन करून, बनवून नाही दिलं.
अयो खारट हा मोदक.
तेच तर, चिकन बनवू ना आपण. <laughs> वहिनी चिकन.
आज काय चिकनचं, रोजच चिकन खातो तू.
अरे पण आज गटारी आहे ना, गटारी.
मग मी काय करू गटारी तर?
तिथून पुढचे दिवस खायलाच नाही भेटणार आपल्याला, समजून घे. Are you understand? हो दिवस आहे खायचा पिल्या.
फटका दे.
मला काय नाही माहिती, माझ्या पुरतं नॉनव्हेज मागवायचं, कळलं का? इथून मी आहे ना लय मानतो, मी देवांचं लय देवांचं लय पाळतो. म्हणजे इथून मी आहे ना पुढचे दिवस काय वर्षात खाणार नाही. आजच्या दिवस मस्त मला एक किलो चिकन खाऊन द्या की तुम्ही. हा, दुखतंय का तुमच्या पोटात? मस्त फ्राय मासे बनवायचे आणि त्यासोबत हे आण, सोडा आणि कोल्ड्रिंक्स आण.
मला काय माहिती नाही, मला खायचे म्हणजे खायचे. वहिनी बोल ना काहीतरी. बनवणार ना वहिनी?
खाताना बोलायचं नसतं.
मी बोलतो ते चालतं.
मी थोडं सांगते तुला बोलायला.
तुला खाऊन देणार नाही मी. मला चिकन खायचे.
हा कोणता नियम आहे की मीच बनवावं म्हणून?
पैसे दे दादा बनवून संपल्या विषय. तसं पण तू एवढी सुगरण नाही आमच्या घराण्यात.
असं कंदील घेऊन फिरले ना तरी सापडायचं नाही माझ्यासारखं सुगरण.
मला काय नाही माहिती, मला आत्ताच आत्ता पाहिजे.
जा हॉटेलमधून खा.
खरं तू द्यायचे.
काय माझ्याकडे काय मनी प्लांटचं झाड आहे का?
मग चोरून आणलेत की दोन. खोटं तरी किती बोलते.
ते मनी प्लांट आहे.
मला काय नाही माहिती, मला खायचंय, कळलं?
आज गटारी म्हणून मी स्पेशल मोदक बनवलेत, मोदक.
हम्म आता हे गोड मला नाही आवडत ग खायला.
तर मग मी काय करू?
चिकन बनव.
जा चिकन बनव, चिकन बनव. मी काय बनवू?
मस्त रोटी आणि चिकन खायचं मला.
जा हॉटेलमध्ये आणि खाऊन ये.
पैसे दे ना मग.
मी काय देऊ
का? तू वहिनी आहे माझी.
तुला? सेलिब्रेशन करायची गटारी, मला नाही. ज्याला गटारी सेलिब्रेशन करायची त्यांनी जावं आणि गटारात पडावं, ते ऑटोमॅटिक सेलिब्रेशन होते.
असं काही घाण नाही बोलावं, कळलं का दिराला? आणि तुला
ज्याला गटारी सेलिब्रेशन करायची त्यांनी जावं हॉटेलमध्ये खाऊन पिऊन यावं.
तुला फक्त किती द्यायचे? पाचशे रुपये तर द्यायचे. तुझ्याकडे काही पैशाची कमी आहे का?
हम्म. आज एक रुपया पण नाही देणार मी.
तुझं पाय चोळून देतो, हात चोळून देतो वहिनी, डोकं चोळून देतो.
हम्म. हम्म.
का ग वहिनी?
नाही दुखत आज माझं काय,
तुला दुखायची गोळी देऊ का म्हणजे दुखन?
अजिबात नाही. आज अमावस्या आहे ना, गटारी अमावस्या, त्याच्यामुळे आज मी एकदम तरतरीत आहे.
हा का
हम्म. काय दुखत खोपत नाही माझं.
वहिनी?
दोन मोदक कुणाला ठेवलं?
मला
भावाला ठेव माझ्या. चढ, तुला नाही मला नाही दे मग.
तर दादाला ऑलरेडी मी डब्यात टाकून दिलेत मोदक.
हे मला दे, संपला विषय. तर राहून दे मोदक पण तू खा, म्हणून मला नॉनव्हेज खायचं.
आता तर पाच मिनिटापूर्वी म्हटलं मला मध्ये आवडत नाही,
दिलं ना तुला काही ना पण.
मला मध्ये खायचे नाही,
वहिनी
रडते चिकनसाठी.
I have chicken.
आज आहे ना मनापासून परमेश्वराची तू काय म्हणतात त्याला भक्ती कर, ठीक आहे.
का
उद्यापासून श्रावण चालू होईल.
वहिनी?
जे सकाळी सकाळी लवकर उठ, मंदिरात जा शंकराच्या, ओम नमः शिवायचा जाप कर. चांगले चांगले तुझ्याला असे गुण यावेत अशी परमेश्वराला प्रार्थना कर, कळलं का? हे चिकन मटन खायचं डोक्यातून खूळ काढ.
बरं पाचशे रुपये नको देऊ, आपले सत्तर रुपये दे ना. चिकन राईस खाऊन येतो हॉटेलवरनं पन्नास रुपये. तेवढं तेवढं तरी करशील. फक्त पन्नास रुपये चिकन राईस तरी खाऊन येतो ना आज. शंभर रुपये तरी दे वहिनी, पन्नास शंभर रुपये. इतकं पण जुलूम नको करू माझ्यावर वहिनी.
चिकन राईसचं नाव काढून मला असं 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 झालं.
बरं एग राईस खातो वहिनी.
सत्तर रुपयामध्ये कसं काय तुम्हाला खाऊशी वाटतं रे?
अरे आम्ही हावरटे, तुला काय माहिती वहिनी.
सत्तर रुपये तांदूळ चांगला वापरला असेल का? त्यामध्ये चिकन चांगलं वापरलं असेल का?
ते चिकन कसलं भारी वापरला.
घरात जर करायला गेलं तर सत्तर रुपयात होत नाही काय? बरं तुम्ही खाऊन येता सत्तर रुपयात.
मला पन्नास रुपये
काय
पन्नास रुपये दे,
पन्नास तुझ्याकडे आहेत का?
तू दे.
तू माझ्या का मागे लागलाय? भावाला सोडतो आणि माझ्या मागे लागतो.
अरे माझा भाऊ अक्क भावाला काही काम नाही ना, अक्क ते सेविंग नाही करत, तुझ्या हातातच देतोय सगळं. त्याला काही काम आहे तवा.
आणि माझ्याकडे कॅश एक रुपया पण नाही, सगळे ऑनलाईन आहेत.
बरं दे तुझा ऑनलाईन कोड दे, मी ते पन्नासच काढून लय नाही काढणार.
तू तिथं जा आणि खाऊन पिऊन घे,
स्कॅनर पाठवतो.
मला कॉल कर, स्कॅनर पाठव, मी पेमेंट करते.
हा तू इथून सोडतो बघा.
हो
मला भांडी घासायची वेळ आली नाही पाहिजे. हा एकतर आपल्याला इज्जत आहे, आपलं खानदान काही कमी आहे का?
जा.
असे पन्नास रुपये आपण कोणाला मागत नाही का?
मला तर मागतोय.
अरे ते कर्तव्य तुझं द्यायचं, मी मागितलं नाही तुला. तुझं द्यायचं काय माहिती, तू द्यायचं. अरे मी कुणाचा पोरगा आहे? माझ्या आईचा पोरगा आहे मी, कळलं का? आपण आपण आहे ना आपण, हा आपला नाद नाही करायचा.
आम्ही पण आमच्या आईचीच पोरं आहोत,
हम्म.
कळलं का?
हा असं आपण कोणाला मागत नाही वहिनी. हा तू ये म्हणून नाही तर रे आपली इज्जत लय.
हम्म. हम्म.
मार्केटमध्ये काय म्हणतात? हा
काय म्हणतात?
रेप्युटेशन नाही का कमी व्हायची माझी?
हम्म.
हा Now I am going to eating chicken rice. तुम्ही जाओ
कशाला?
चिकन राईस खाने के लिए.
तुला रात्रीच्या जेवणामध्ये चिकन राईस खायचा आहे ना?
नाही, आता खाऊन रात्री पण खायचं ना, आता पण भूक लागली. आणि वीस रुपये कोको कोलासाठी पण एक्स्ट्राचे सत्तर रुपये होता असे.
पन्नास रुपयातले चिकन राईस नाही ना, दुसऱ्या दिवशी पोट खराब होतं.
अरे आपण कोण आहे, आपल्याला असल्याने काय होत नाही, कळलं का? हा समजते काही मला.
एक काम कर, तू जा चिकनवाल्याकडं,
हम्म
आपल्याला दोन किलो मस्तपैकी चिकन आण,
ये होईना बात आता कसं वहिनी? हा कधी त्यांनी तुला हेच सांगतोय वहिनी मी. हा <laughs> हा
पण मला मदत पूर्ण करायची. तर
तसं तर आपल्या खानदानात नाही ते, पण आज गटारी स्पेशल म्हणून तुला करेल मदत.
जर मदत करणार असाल तर मी आज बनवून दे.
हम्म, तसं तर खरं बोल, तुला पण खायचंय ना? हा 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 बघा मग तुला तू वेगळा स्वयंपाक कर व्हेज.
नाही राहते, पैसेच नाही देत.
नाही नाही खा खा थोडं, दोन घास ते पण खा. <laughs> नको टेन्शन घेऊ. हिचे दोन घासाने मला चार घास खायला भेटेल.
म्हणजे तू विचार कर की मी तुला दोन किलो चिकन आणायला जर मी पैसे देते, ते बनवणार पण मग मीच, त्याची भांडी पण घासणार मीच,
हम्म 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 मग त्यात काय विषय का?
ओटा क्लीन करणार मीच, घर क्लीन करणार मीच, उद्या परत लागतो श्रावण, त्याच्यामुळं सगळी क्लिनिंगची जबाबदारी माझी.
मग मग मग
आणि वरनं मलाच म्हणतो तुझ्यासाठी दुसरं काहीतरी बनव.
सॉरी सॉरी वहिनी.
कांदर कान कांदर की
हा काय धर.
माझे नाही, तुझे कांदर आणि सॉरी बोल.
चिकनसाठी काय काय करावं लागतंय. सॉरी
तसं आहे, प्रेमाने बोल, सॉरी वहिनी चुकलं माझं.
सॉरी वहिनी, चुकलं माझं.
Good boy. डोळे खाली कर, म्हशीसारखं बघू नको. मी सकाळी सकाळी उठून पूजा केली, बघ बघ
हम्म
सकाळी सकाळी मस्तपैकी पूजा केली.
आखी पूजा मीच करतोय, कळलं का? काय येतंय तुला पूजा बिजा करता?
कशाची कशाची पूजा?
पैसे दे, पैसे द्यायचे काम करते.
बघ म्हणजे हेअर स्ट्रेटनिंगची पण गरज नाही मला, मशीनची पण गरज नाही.
हम्म हम्म
किती मस्त झाले.
सातशे रुपये काय स्टेपलिंगला घालवलं आणि तुला गरज नाही लागणार, मग काय होणार?
असे हेअर ह्या जगात कोणाचेच नसते इतके सुंदर. म्हणजे फक्त असं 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 केलं ना,
असे हे या जगात फक्त माझ्या मम्मीचे, कळलं का?
असं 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 जरी केलं तरी रोलिंग होतात. म्हणतात ना नॅचरल, नॅचरल आहे माझं.
तरी आज तू एक बरं काम केलंय, दोन किलो आणायला लावले चिकन. का? कारण की आज मम्मी पण येते.
कारण की आज दादाने सकाळी सांगितलं होतं की संध्याकाळी माझे मित्र येणार आहेत, गटारीची स्पेशल पार्टी करायची आहे, त्याच्यामुळे तू दोन किलो चिकन मागव आणि दादा येताना फिश घेऊन येणार आहे.
मी अरे मग मी तुला मदत का करू? जर एवढंच तुला दादानी करायला लावलं तर माझा काय संबंध येतो? माझा फक्त खायचाच संबंध येतोय, कळलं का तुला? हा आता अक्का तूच करायचं, कळलं का? चिकन पण मी आणून देणार नाही, जायचं चिकन आणायचं. मी मस्त आता मॅच बघत बसणार आहे. हा हा हा. आयत्या वेळ नागोबा नागोबा नागोबा, कळलं?
अरे नागोबा, तुझ्या दादानेच तुला चिकन आणायला सांगितलंय, त्यामुळे तू जर असे असे तुझे पंख काढून उडायला लागला ना तर ते कापायला वेळ नाही लागणार.
ऐक ना, ऐक ना,
एक कॉल करण आणि सांगन.
कर्णाचं कुंडल कवच जशाने बनलेलं तसे माझे पंख बनलेत, कोण कापू नाही शकत.
हम्म आलाय मोठा शाना.
आणि कसा विषय, मी माझ्या दादाला मी माझ्या दादाला फोन करून सांगा मला आता ताप येतोय, यातने मला औषध आण आणि एक इंजेक्शन पण आण. म्हणजे माझा दादा नाही इंजेक्शन नको, फक्त गोळ्या आण, म्हणजे ते मी फेकून पण देऊ शकतो. येस, पैसे माझे थोडी जाणार, भावाचे जाणार. आणि
अरे म्हणजे सोन्या, आणि वरती रेकॉर्डिंग चालू आहे ना कॅमेरा, तो तुझ्या दादाला दाखवते हा मी.
हा ऐक ना, त्या कॅमेऱ्यामध्ये साऊंडच रेकॉर्ड नाही होत.
हम्म दाखवते दाखवते दाखवते.
अरे अरे हाय कॅमेरा, तुला माझा आवाज ऐकू येतोय? नाही ना, फक्त माझी ऍक्टिंग दिसती.
ठीक आहे ठीक आहे.
I am the very very smart boy.
आता तू मला लास्ट सांग, चिकन आणणार आहेस का नाही?
मी चिकन नाही आणणार, म्हणजे मी चिकन आणणार असं कॅमेराला वाटलं, पण जायचं चिकन आणायचं, कळलं का? हा चल.
ठीक आहे. हे बघितलं का? हे बघितलं का?
आई शपथ, माझ्यासोबत गेम केला होय. दादाला फोन लावला. <laughs> वहिनी प्रँक होता, जस्ट जोकिंग. काय नाही दादा, मीच जाणार आहे चिकन आणायला. हा सगळं वहिनीला मदत करून देतो, नको टेन्शन घेऊ तू ये. माझं काय नाही दुखत, मस्करी चालली अशीच. तो ये किया तूने मुझसे चालाकी.
जास्त हुशार बनायचं नाही, ते पण माझ्यासोबत, कळलं?
तसं पण मी हुशार नाहीये, बनायची काय गरज.
तसं पण आहे ना, हे बट नेहमी खालीच ठेवायचं, कळलं का? चिकन खायचंय ना, जा आणि चिकन घेऊन ये गपचूप.
माझ्यासोबत आहे ना तू पंगा घेऊ नको जाऊ. आणि मी असं नाही का पंग घेऊन जिंकण्याचं स्वप्न जर पाहत असेल ना तर ते पण नको पाहत जाऊ, कारण की ह्या घरामध्ये फक्त एकमेव मीच अशी आहे जी आहे हुशार, स्मार्ट, इंटेलिजंट. कळलं?
मी शातीर दीर आणि भोळी वहिनीचे एपिसोड बघतो म्हणून मी शातीर आहे.
तू शातीर नाहीये, तू प्रत्येक ठिकाणी ना.
खाऊन पिऊन किती जाडी झाली बघ.
ए गप्पे, जॅकेट घातले मी, जाड नाही झाले. तू नको
एवढा मोठा हात तुझा,
काढा
एवढा.
जॅकेट येते जॅकेट. आज गार लागतोय, पाऊस प्रचंड पाऊस येतोय.
हे जॅकेट मी जॅकेट बघितलं बघितल्यासारखं वाटतंय. कोणाचं? दादाचं जॅकेट घातलं तू. काढ काढ.
तुला काय करायचं? माझ्या नवऱ्याचं जॅकेट आहे, माझ्या नवऱ्याचं जॅकेट आहे,
माझ्या भावाचं जॅकेट आहे. माझा भाऊ नाही का तो?
माझा नवरा आहे तो.
माझा भाऊ नाही का तो?
मग मी काय करू?
तू काय नको करू, तू जॅकेट काढ.
मी काढणार नाही,
का नाही काढणार?
मला घालायचं माझ्या नवऱ्याचं.
हे मग काय मग तसंच मला काय करायचंय?
हा मग जा चिकन घेऊन ये.
हम्म, पैसे दे.
गटारी सेलिब्रेशन करायचे ना,
मजबुरी है पर करनी पड़ेगी.
जाओ, गेट आउट,
हम्म, जाता हूँ.
जाओ,
Please give me some money, some two hundred rupees and I will go for
जा
take some chicken and I coming to two hours left.
जा. जाण्याआधी मला एक ग्लास पाणी प्यायला दे.
काय संबंध? जा.
मी जर असं बोलले ना काही संबंध तर रोजच उपाशी राहशील.
तुझं बोलायचं ते कारणच नाही. तू आहे ना, तू वहिनी, माझी वहिनी, आणि वहिनीच्या जागेवर तुझं ते कष्ट करणं काय नाही.
बरं जा, बरं जा, एक ग्लास पाण्याचा.
माझी मर्जी, मी नाही आणणार. हात दुखते ते माझे.
चिकन खायचं ना संध्याकाळी?
खायचंय.
हा मग जा जा तिथे जा, मी तुला ऑनलाईन पैसे पेमेंट करते.
आज माझ्या मम्मीला पण बोलवतो.
पण
गटारीला माझ्या मम्मीला पण बोलवतो. थांब.
तुझी मम्मी येणार नाही, तुझी मम्मी नागपंचमी झाल्यावर येणार आहे. रात्रीच दादानी फोन केला, तुझी मम्मी नागपंचमी झाल्यावर येणार आहे.
काय संबंध? मला एकदा बोलायचं माझ्या मम्मीसोबत.
म्हणायचं हा बरं ठीक आहे, नागपंचमी झाल्यावर बघतो तुझ्याकडं.
ये दिन तेरा था पर पूरा साल मेरा होगा.
हम्म
नागपंचमी होने के बाद देखूंगा तेरे पास शाकाल.
हम्म हम्म पाणी आहे. आलं मोठं शाना. गटारी सेलिब्रेशन करायची गटारी. आलाय मोठा गटारी सेलिब्रेशन करायला. गटारी असू नाही तर काय पण असू, शेवटी काम तर मलाच करू नाही ना. ह्यांना काय जाते बसतं बोलायला. गटारी सेलिब्रेशन.